शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पिकांचं योग्य उत्पादन घ्यायचं असेल, फुलगळ होऊ द्यायची नसेल तर सर्वात मोठा जो काही रोल प्ले करतो तो म्हणजे बोरॉन. तर मित्रांनो, बोरॉन हा आपल्या पिकाला केव्हा दिला पाहिजे, बोरॉन आपल्या पिकाला दिल्याचे काय फायदे आहे, त्याचबरोबर आपला बोरॉन जर पिकामध्ये जर जास्त झाला तर त्याचे काय नुकसान आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद या चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो नक्की करा. मित्रांनो, जे काही आपले पिकं आहे, फळबाग असेल किंवा कोरडवाहू पिकं असतील, सोयाबीन, मका, ऊस, जे काही आपलं कापूस, मग फळबागामध्ये पेरू, मोसंबी, डाळिंब हे जे काही पिकं आहेत याच्यामध्ये जे काही सर्वात मोठाचा मोठा जो रोल प्ले करतो उत्पन्नासाठी तो म्हणजे बोरॉन. तर मित्रांनो, आपल्याला एन पी के खालोखाल जो काही एन पी के खालोखाल त्याच्यानंतर कॅल्शियम आणि कॅल्शियम नंतर सर्वात महत्त्वाचा जो काही अन्नद्रव्य लागतो तो म्हणजे बोरॉन. तर मित्रांनो, तो जो काही बोरॉन आहे तो आपल्या जे काही महाराष्ट्रातली माती आहे त्यात त्या बोरॉनचं प्रमाण हे कमी आहे. त्याच्यामुळं जे काही फुलगळ होणं, फळं हे क्रॅक होणं, त्याचबरोबर फुलाची ड्रॉपिंग होणं, सेटिंग व्यवस्थित न होणं, हे काही जे कारणं याला कारणीभूत असतात. तर मित्रांनो, आपल्या पिकामध्ये बोरॉन हे काय काम करतं? मित्रांनो, बोरॉन हे आपल्या पिकामध्ये सेल डिव्हिजन म्हणजेच जे काही पेशींचं विभाजनाचं काम करतं. त्याचबरोबर जे काही कळी व फुलांसाठी जास्त निघण्यासाठी जे काही संप्रेरक म्हणजे हार्मोन लागतात त्यांना जास्त जास्त प्रकार प्रकारे तयार करून ॲक्टिवेट ठेवण्याचं काम करतं. त्याचबरोबर जे काही जमिनीतून फॉस्फरस आणि पोटॅश हे अपटेक होतं त्या फॉस्फरसच्या आणि पोटॅशच्या अपटेकला झाडामध्ये प्रत्येक भागामध्ये नेण्याचं काम हे बोरॉन करतं. मित्रांनो, बोरॉन हा आपल्या पिकाला कोणत्या स्टेजला किंवा कधी दिला पाहिजे? मित्रांनो, बोरॉन हा आपल्या पिकांना जे काही कळी अवस्थेत किंवा परिपक्वतेच्या या दोन अवस्थेत दिला गेला पाहिजे. कारण की का जेव्हा आपण शाखीय वाढ किंवा जी काही ग्रोथ स्टेज असते त्या स्टेजमध्ये बोरॉनचा काही रोल हा महत्त्वाचा रोल नसतो. त्याच्यामुळे बोरॉन हा आपल्याला जे काही परिपक्वतेची स्टेज आणि जे काही फुलधारणा किंवा फ्लावरिंग स्टेज यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल प्ले करतो. तर मित्रांनो, बोरॉन जे काही आपल्या पिकामध्ये जे काही फ्लावरिंग वाढवतो, त्याचबरोबर फळाची क्वालिटी मेंटेन करतो, त्याच्याबरोबर सर्वात जास्त सेटिंग व्हायला बोरॉन हा मदत करतो. मित्रांनो, जर आपल्या पिकामध्ये बोरॉन हा आपल्याला द्यायचा आहे तर आपण कशा प्रकारे देऊ शकतो? तर मित्रांनो, ज्या काही बोरॉन आपल्या जर पिकामध्ये फुल ड्रॉप होत असेल, कळी ही निघत नसेल, त्याच्याबरोबर सेटिंग ही व्यवस्थित नस व्यवस्थित होत नसेल तर आपल्याला समजून घ्यायचं आहे की आपल्या पिकामध्ये बोरॉनची ही कमतरता झाली पाहिजे व आपण त्याला बोरॉनची लगेच फवारणी किंवा ड्रीपद्वारे ही दिलं पाहिजे. मित्रांनो, आपल्या पिकामध्ये जर बोरॉन हा जास्त झाला तर आपल्या पिकामध्ये काय लक्षणे हे दिसून येतात? तर मित्रांनो, बोरॉन जर आपल्या पिकामध्ये जास्त झाला तर आपल्या पिकामध्ये टॉक्झिसिटी तयार होते. त्याच्यामुळं पानावरती स्कॉर्चिंग येणं, जे काही वाढ थांबणं, जे काही फुलं किंवा कळ्या असतील जर अत्यंत प्रमाण झालं तर त्या ड्रॉप होणं. त्याच्याचबरोबर आपल्याला जर बोरॉन हा फवारणी वाटा द्यायचा असेल किंवा ड्रीपद्वारे द्यायचा असेल तर आपण कसा देऊ शकतो? मित्रांनो, जर आपल्याला फवारणी करायची असेल बोरॉनची, आपण एक ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरून तो फवारणी करू शकतो. आणि आपल्याला जर ड्रीपद्वारे द्यायचा असेल तर पाचशे ग्राम प्रति एकरसाठी देऊन आपण फवारणी करू ड्रीपद्वारे देऊ शकतो. मित्रांनो, जर समजा आज आपण बोरॉन दिला, त्याच्यानंतर आपल्याला लगेच चार ते पाच दिवसांनी जे काही फॉस्फरस आणि पोटॅश हे लगेच द्यायचे आहे, जेणेकरून जो जमिनीत पडलेला बोरॉन आहे, आपण जेव्हा फॉस्फरस आणि पोटॅश देऊ तो फॉस्फरस आणि पोटॅशला बोरॉन हा अपटेक करून झाडाच्या सर्व जे काही उपयोगामध्ये आणेल व आपली जे काही भरपूर अशी सेटिंग व फ्लावरिंग होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा व चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.